नमस्कार सगळ्यांना. आणि आजचा दिवस खूपच स्पेशल आहे. आज सकाळी सकाळी आम्ही आलो आहे गगनगिरी महाराजांच्या मठामध्ये. इकडे आल्यावरती आम्हाला जो एक दैवी अनुभव आला आणि इच्छाशक्ती प्रबळ असली की काय काय होऊ शकतं त्याचं एक जिवंत उदाहरण आज मला कळलं. खोपोली इथे असलेल्या गगनगिरी महाराजांच्या मठामध्ये आल्यावरती सर्वप्रथम आपल्याला दिसते ती गोशाला. गोशालेमध्ये खूप सारी वासरं ठेवलेली आहेत. या वासरांना तुम्ही गूळ खायला घालू शकता. त्याच्याप्रमाणे तुम्ही तिथे यांना गवतही स्वतःहून हाताने खायला घालू शकता. खूप प्रेमळ जनावरं आहेत ही, आपल्याला अजिबात अंगावरती येत नाहीत. आम्ही ज्या दिवशी गेलो होतो त्या दिवशी खूप सगळ्या शाळांची शैक्षणिक सहलसुद्धा तिकडे आलेली होती. आणि इथून आम्ही हळूहळू पुढे जायचा प्रयत्न करत होतो. प्रयत्न कसला, आम्ही जातच होतो. आणि इथून वरती डोंगरामध्ये गगनगिरी महाराजांची एक गुहा आहे. त्या गुहेकडे जाण्यासाठी आपल्याला हा एक खूप मोठा तीव्र असा चढाव चढून जावा लागतो. आदूला मी अशा प्रकारे कॅरी बॅगमध्ये घेतली आणि हळूहळू हळूहळू एक एक पाऊल करून आम्ही वरती डोंगर चढू लागलो. डोंगर चढायसाठी जे पायाला त्रास होऊ नये म्हणून असे भरपूर ठिकाणी तुम्हाला बारदानं घातलेली दिसतील. ह्या बारदानावरून चाललं की पायांना त्रास होत नाही. चढाव जसा तीव्र आहे त्याच्यामुळे पाणी घेऊनच चढावे. बरं, तर हा चढाव चढेपर्यंत मी तुम्हाला सांगत होतो की इथे आलेला आम्हाला जो दैवी अनुभव होता तो काय आहे. हा दैवी अनुभव काय आहे, त्याचा काय संबंध आहे, हे व्हिडिओत मी तुम्हाला थोड्या वेळाने पुढे सांगणारच आहे. पण तत्पूर्वी मी तुम्हाला सांगतो की आम्ही इथे आलो कसे. इकडे येण्यासाठी आम्ही सकाळी सकाळी घरातून निघालो होतो. डोंबिवलीवरून अराऊंड एक 2 ते 2.5 तासाचं डिस्टन्स आम्ही बाईकने कवर करून सकाळी सकाळी इथे पोचलो. सकाळी कसली आम्हाला पोचेपर्यंत इकडे ऑलमोस्ट एक 10:30-11 वाजले होते. 10:30-11 वाजल्याच्या नंतर आम्ही ही जी चढाव आहे हा चढाव चढत चढत आम्ही ह्या शिड्यांपर्यंत आलो. शिड्यांपर्यंत आल्याच्या नंतर इकडे थोडंफार फोटो सेशन आणि थोडासा आराम करून आम्ही हळूहळू परत जायला निघालो. बरं, ही आहे गगनगिरी महाराजांची गुफा. आतमध्ये व्हिडिओ शूटिंग करायला अलाउड नाही आहे, त्याच्यामुळे आतमधले मी एवढी व्हिडिओ शूटिंग करू शकलो नाही. हा थोडा वेळ बसल्याच्या नंतर आम्ही परत परतीच्या प्रवासाला निघालो आणि असंच आदूला खांद्यावरती घेऊन मी हळूहळू हळूहळू तो डोंगर परत उतरू लागलो. उतरता उतरता माकडं एवढा जवळून बघायला भेटली. ही माकडं अंगावर येत नाहीत, कारण ह्यांना खाण्यासाठी इकडे एक वेगळी जागा करून ठेवलेली आहे. त्याच्यामुळे ही माकडं तुमच्या अंगावर येत नाहीत. तुम्ही माकडांपर्यंत जाऊ शकता. हीच ती जागा, इथे ह्या माकडांना खायला घालू शकता तुम्ही.
असंच आम्ही हळूहळू हळूहळू खाली उतरलो. परिसरातली अजून काही थोडीफार जी मंदिरं होती ती मंदिरं बघितली आणि जाता जाता परत एकदा गौशालेमध्ये जाऊन गाई म्हशींना व्हिजिट देऊन आम्ही हळूहळू पुढे जायला निघालो. या गायींबरोबर खेळून झाल्यावरती आम्ही हळूहळू परतीच्या प्रवासाला निघालो होतो आणि जाता जाता इकडे एक योग केंद्र दिसलं, जिथे मसाज सेंटरसुद्धा होतं. इथे थोड्या वेळाने थोडंसं पुढे गेल्यावरती भक्तिनिवाससुद्धा दिसलं. भक्तिनिवाससुद्धा खूप आतून तर बघितलं नाही आम्ही, पण बाहेरून बघायला तरी खूप असं चांगलं वाटतं आहे. भक्तनिवासाच्या समोरच गगनगिरीजी महाराजांचं मंदिर आहे. ह्या मंदिरामध्ये आलेला आमचा जो दैवी अनुभव आहे तो आता मी चालू करतो. हे जे जेवणाचं कुपन आहे, हे कुपनच आहे ह्या दैवी स्टोरीची सुरुवात. ही जी एवढी मोठी लाईन दिसते, ही लाईन बघून मी महाप्रसाद नाही घ्यायचा असा विचार करून पुढे जात होतो. बायकोला महाप्रसाद खाण्याची खूप इच्छा होती. आम्ही गेटमधून बाहेर जाणार इतक्यात अचानक कोणीतरी आलं, आमच्या हातात 2 तिकिटी ठेवल्या आणि अचानक निघून गेलं. आम्ही त्याला विचारायला पाठी बघतोय तर कोण नव्हतं. आम्हाला कळेच ना काय झालं. शेवटी आम्ही बोललो आता काय करावं, चला लाईनीत तरी उभं राहू. लाईनीत उभं राहिल्यावरती जो पाठी होम चालू आहे त्या होमाचा आनंद घेत, मंत्रोच्चाराचा आनंद घेत घेत आम्ही पुढे निघालो. मंदिराच्या आतमध्येच आवारामध्ये 2 मंदिरं एका ब्रिजने जोडलेली आहेत. या ब्रिजच्या खाली नेहमी पाणी असतं. याच्यामध्ये तुम्हाला मासे वगैरे पाहायला मिळतील. ह्याचाच अर्थ इथे पाणी फार स्वच्छ आहे. आणि असा आहे जेवणाचा रूम. इथे जेवण झाल्यावरती स्वतःची थाळी स्वतः धुवून ठेवायला लागते. जेवण झाल्याच्या नंतर आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो. परत येता येता आम्हाला जे बाहेर जी भरपूर सगळी दुकानं आहेत त्याच्यापैकी एका दुकानामध्ये आम्ही गोळा घेतला. दुपार झाली होती, त्याच्यामुळे गोळा खाऊन फार बरं वाटलं. अशा प्रकारचा एक कैरी आणि काला खट्टा मिक्स गोळा खाल्ला. आधुनी पण गोळा खूप जास्त एन्जॉय केला. आणि असाच हळूहळू गोळा खात आपले कपडे खराब करत करत आधुनी गोळा पूर्णपणे संपवून टाकला. बरं, जेव्हा तुम्ही इकडे याल तेव्हा तुम्हाला गगनगिरीजी महाराजांच्या मठाच्या बाहेर अशी खूपच मोठी दुकानांची रांग दिसेल. तिकडून तुम्ही भरपूर सगळ्या वस्तू खरेदी करू शकता. आणि हा एकंदरीत जो एंट्री गेट आहे तो आहे. परतीच्या प्रवासाला मला एक जाणवलं की ज्या खोपोलीला आम्ही गाव बोलत होतो ते खोपोली आता गाव राहिलेलं नाही आहे, ते पूर्णपणे डेव्हलप झालेलं आहे. ऑलमोस्ट एक शहरासारखं डेव्हलप झालेलं खोपोली. असंच आम्ही हळूहळू बाईकनी परत आमच्या परतीच्या प्रवासाला निघालो.
असेच अजून व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच काही व्हिडिओ व्लॉग आणि व्लॉगप्रमाणेच काही कॉमेडी स्किट्स वगैरे बनवून मी माझा चॅनल पुढे घेऊन जायचा प्रयत्न करत आहे. Thank you.